मग काय आता कसला सीझन चालू झालेला आहे?
लग्नाचा सीझन चालू झालेला आहे.
चालू झालेला आहे.
लग्नासाठी काय लागतात?
फक्त आणि फक्त साड्या.
बस्ता.
साड्या. त्या पण कसल्या? बस्त्याच्या.
हो,
हो,
मग बस्ता
बस्त्याच्या.
बस्त्यात द्वार
कुठं बांधणार?
फक्त आणि फक्त Dwarkadhish sari centre.
द्वार sari centre Palspe.
Palaspe Phata, Dwarkadhish sari centre Palaspe Phata. होय मंडळी, बस्ता बांधायचा आहे तर कुठे याल? फक्त आणि फक्त Dwarkadhish sari centre Palaspe Phata इथे या. खूप साऱ्या मस्त मस्त बस्त्यासाठी साड्या आलेल्या आहेत, तर आपण दाखवूया.
चला.
बघा, स्टार्टिंगला एंट्री करतानाच
आई वाव, कसलं भारी कलेक्शन आहे आणि किती सारे पार्सल आलेले आहेत.
बाप, किती सारे पार्सल आहे, किती सारा माल आहे.
पार्सल पण खूप सारे आलेले आहेत. बस्त्यासाठी पाहिजे तेवढी व्हरायटी आलेली आहे.
आणि साडी पण खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
तू कोणती लावणार आहे?
मी ही वाली लावणार आहे, तू कुठली लावणार आहे?
ठीक आहे, मी ही लावते.
लगेच लावून दाखवणार तुम्हाला एकदम जबरदस्त लुक मध्ये साडी. बघा, सुंदर अशी Dola silk with zari border, single colour मध्ये जेवढा पाहिजे तेवढा माल भेटणार आहे आपल्याकडे अवेलेबल. तर वाट जास्त बघू नका आणि व्हिजिट करा फक्त आणि फक्त Dwarkadhish sari centre Palaspe Phata इथे. याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा आणि सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा, युट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय ताई, साडी कशी आहे?
काय ताई, साडी कशी वाटली? मस्त आलं फक्त द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये कश बांधायला.
मस्त आहे ना? तर यावंच लागतंय फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, तो पण फक्त बस्ता बांधायला.
मंडळी, ही तर सुरुवात आहे. खूप साऱ्या डिझाईन आणि खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला बघायच्या आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. याच्या पुढे खूप सारे तुम्हाला डिझाईन दाखवणार आहेत. तर चला,
बघू शकता माल, एवढा माल झालेला आहे की एंट्रीवरच माल ठेवलेला आहे. मालाला सुद्धा जागा नाहीये ठेवायला.
फक्त आणि फक्त याची कॉस्ट सुद्धा बघू शकता तुम्ही. साडी बघा विथ बॉक्स पॅकिंग बस्त्यासाठी द्यायला फक्त आणि फक्त शंभर रुपयाला मिळणार आहे तुम्हाला मंडळी. किती? शंभर रुपयाला. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलर डिझाईन्स अवेलेबल असणार आहेत. प्रत्येकाची कलर डिझाईन वेगवेगळी मिळणार आहे तुम्हाला. फक्त आणि फक्त शंभर रुपयाला मिळणार. कुठे? Dwarkadhish sari centre Palaspe Phata इथे.
आणि स्टॉक पण बघू शकता, दोन हजार पीस आलेले आहेत.
दोन हजार पीस आलेले डेलीचे डेली चार पाचशे पीस, हजार पीस रोजच्या रोज विकतो आपण. पार्सल तुम्ही खाली बघितलेले आहेत, पॅक टू पॅक आहेत. याच्यानंतर तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी दाखवणार आहे. खूप सुंदर असा कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला येलो कलर मध्ये ट्रेंडिंग डिझाईन, अनबिलिव्हेबल. तर व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, युट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, ट्रेंडिंग लुकवाली साडी आपल्या देवांसाठी, जेजुरीसाठी, हळद्यांसाठी, जे लग्नाच्या बस्त्यासाठी आपल्याला हळदीला द्यायला साड्या लागतात, चारशे, पाचशे, हजार, दोन हजार, जेवढी पण क्वांटिटी सांगाल तेवढी तुम्हाला मिळणार आहे. आणि हा रेट असणार आहे होलसेल रेट, क्वांटिटी रेट. ज्याला कुणाला चार पाचशे तीनशे साड्या पाहिजे असतील त्याच्यासाठी फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला होलसेल दरामध्ये मिळणार आहे ट्रेंडिंग साडी. बघू शकता, खूपच सुंदर अशी साडी.
ब्लाऊज पीस पण बघू शकता, एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
ही साडी तर ओळखीची आहे ना, काय बोलतात तिला?
जाल पॅटर्न मध्ये तक्षशिला.
तक्षशिला. सिंगल कलर मध्ये वाईन कलर, खूपच फेमस कलर वाईन. याच्यामध्ये दुसरे कलर्स पण मिळणार तुम्हाला, सहा कलर्स येतील. सुंदर व्हरायटी सिंगल कलर मध्ये बघू शकता. आता आपल्याकडे दोनशे पीस अवेलेबल आहेत, टोटल पाचशे पीस आलेले, तीनशे पीस संपले सुद्धा. याच्यामध्ये तुम्हाला सहा कलरची रेंज मिळणार आहे. सिंगल मध्ये जेवढे पाहिजेत लग्नाच्या बस्त्यासाठी द्यायला वगैरे तुम्हाला अवेलेबल मिळणार आपल्याकडे एनी टाइम. तर वाट जास्त बघू नका आणि विजिट करा Dwarkadhish saree center.
Palaspe Phata इथे.
मंगया मंगया मैं गुड़ की डली, मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली। मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली।
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला लग्नाच्या बस्त्याचा खजाना, ते सुद्धा पूर्ण नाही बघायला मिळणार. याच्या पुढच्या व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे लग्नाच्या बस्त्याचा खजाना. त्यासाठी आपला इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करायला लागणार आहे तुम्हाला, कारण जेणेकरून नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्या परत रोजच्या रोज पोहोचत जातील. खूप सुंदर अशी अक्कासाहेब पैठणी बघू शकता, छान पॅकिंग अशी बस्त्याला द्यायसाठी. याची कॉस्ट सुद्धा खूप सुंदर अशी कॉस्ट आहे, बाराशे रुपये जोडी म्हणजे सहाशे रुपयाला पडते तुम्हाला. सुंदर आपला डेमो सुद्धा लागलेला आहे. साडी बघा किती छान आहे, कपडा सुद्धा एकदम सॉफ्ट येणार आहे, नरम कपडा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये पूर्ण बुट्टीने भरलेली येणार आहे साडी. तर जास्त विचार करू नका, फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला पडणार आहे तुम्हाला, बाराशे रुपये जोडीची ऑफर आहे याच्यावर. तर विजिट करा Dwarkadhish साडी सेंटर, फक्त आणि फक्त Dwarkadhish saree centre Palaspe Phata इथे दत्त स्नॅकच्या अगदी बाजूलाच आहे. तुम्ही जसं पेण अलिबागवरून येता, उरणवरून येता, ब्रिजच्या एकदम बाजूला लागूनच तुम्हाला दत्त स्नॅकच्या बाजूलाच Dwarkadhish saree centre Palaspe Phata इथे तुम्हाला अवेलेबल या सर्व व्हरायटी मिळणार आहेत. खूप सुंदर असा मँगो ऑरेंज कलर आणि आकाशी कलर बघू शकता, त्याचे कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. तर मंडळी डेमो तर बघूच शकता तुम्ही. साडी बघा, कॅटलॉग पीस, एकदम सॉफ्ट कपडा. याची कॉस्ट आहे साडेपाचशे रुपये. क्वांटिटीमध्ये ज्याला कोणाला शंभर, दोनशे, पाचशे पीस पाहिजे असतील फक्त आणि फक्त मिळणारे चारशे रुपयाला कॅटलॉग पीस साडी. बघू शकता बॉर्डर वगैरे खूपच सुंदर आहे. डेमोवर बघू शकता छानपैकी अशी बॉर्डर, कलर वगैरे बघा, याचे कलर सुद्धा आहेत आपल्याकडे लाईट शेड मध्ये, पेस्टल कलर्स आहेत. सुंदर असा पॅटर्न आहे.
ज्याची कुणाची रेंज जास्त आहे, ज्याला भारीमध्ये प्रीमियममध्ये साड्या द्यायच्या असतील तर खूप सुंदर अशी कॅटलॉग पीस फक्त आणि फक्त चारशे रुपयाला पडणार आहे. याचा ब्लाऊज बघा, खूपच सुंदर असा ब्लाऊज पीस. तर जास्त विचार करू नका, याच्यानंतर खूप साऱ्या तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे, ते सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथंच संपत आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. नवीन नवीन साड्या, ट्रेंडिंग साड्यांचा खजाना आलेला आहे. बस्त्याच्या साड्या, खास करून बस्ता बांधायच्या आहे तुम्हाला, बल्कमध्ये साड्या घ्यायच्या आहेत तर आवर्जून भेट द्या Dwarkadhish साडी सेंटर.
फक्त आणि फक्त पळस्पे फाटा.
स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, याशिवाय तुम्ही इन्क्वायरी सुद्धा मागू शकता. तर व्हिजिट करा आणि शक्यतो आपला इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आफत की चाय देखे सो लुट जाए, आफत की चाय देखे सो लुट जाए, तू जिस पे नैना डाल आंखों से प्याला सटक जाए। ए भैया।